नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे रिया आता आपल्या आईबाबांच्या घरी आलेली असते, तेव्हा लगेच ढवळीकर आणि शलाका दोघेही आता तिला भडकवण्याचा प्रयत्न करत असतात. कारण एकदा का रियाला सत्याविरुद्ध भडकवलं की ती बरोबर त्या घराचा सत्यानाश करणार हे त्यांना माहीत असतं. त्यावर रिया म्हणू लागते, हे बघ डॅडा, मी तुझ्या अपमानाचा बदला घेणार म्हणजे घेणार. त्यावर आता लगेच ढवळीकर म्हणू लागतो, नाही बेटा, तू असं नाही करू शकत. अगं पहिली गोष्ट वेगळी होती, पण आता तुझं लग्न झालंय, तू तुझ्या सासरी, तू असं काही करू शकत नाही. त्यावर लगेच आता रिया म्हणू लागते, डॅडा असं कसं? अरे तुला या सगळ्यामुळे किती त्रास झालाय हे मी सहन नाही करू शकत. त्यावर शलाका म्हणू लागते, हे बघ विक्रांत, रिया जे काही बोलते ना ते अगदी बरोबर बोलते. हे बघ, तिच्या घरात जर तिच्यावरती अत्याचार होत असेल तर ती का म्हणून सहन करेल? तिला आवाज उठवावाच लागेल की नाही? अरे ती काय एक अबला नारी आहे का त्रास सहन करून घ्यायला? रिया अगदी बरोबर बोलते, ती तुझ्या अपमानाचा बदला घेणार म्हणजे घेणार आणि त्या सत्याला धडा शिकवणार. तेव्हा लगेच आता विक्रांत म्हणू लागतो, शलाका अगं मला माहिती आहे आपली मुलगी स्वाभिमानी आहे, अगं ती खरंला खरंच म्हणणारी, मला माहिती ती खऱ्याची बाजू घेणारी गं, पण आता कसं आहे तिचं सासर आहे ना ते, ती कसं काही करणार तिकडे जाऊन, आणि त्यातली त्यात ती गायकवाड लोकं कशी आहेत तुला माहिती आहे ना शलाका. तेव्हा लगेच आता शलाका म्हणू लागते, हो रिया, ते गायकवाड फॅमिली ना खूप डेंजर लोकं आहेत, कशी आहेत बघत ना तू, आम्ही त्यासाठी तुला सांगत होतो त्या घरात लग्न करू नको, पण तू आमचं ऐकलं नाही, तू आम्हाला विरोधात जाऊन तिकडे त्या रवीशी लग्न केलं, हे काही आम्हाला पटलं नाही रिया, कारण ती फॅमिली कशी आहे ना हे आम्ही सुरुवातीपासनं ओळखतोय. तो सत्या, त्या घरातली ती माणसं छोट्या छोट्या गोष्टीवरनं वाद करत असतात. तेव्हा विक्रांत म्हणू लागतो, हो रिया, म्हणूनच तर आम्ही तुला प्रोटेक्ट करत होतो की त्या घरात लग्न करू नको म्हणून, पण तू आमचं ऐकलं नाही, जाऊ दे, ते सगळं सोडून दे. तेव्हा रिया म्हणू लागते, पण डॅडा, अरे माझं प्रेम होतं ना रवीवरती, माझं प्रेम आहे, रवीचंही माझ्यावरती प्रेम आहे. त्यावर विक्रांत म्हणू लागतो, हो रवी चांगला मुलगा आहे, त्याचं तुझ्यावरती खूप प्रेम आहे रिया. अगं पण बाकीची लोक कशी आहेत माहिती आहे ना, अगं एक साध्या आपल्या लहान सुनेला ते एक चांगली खोली देऊ शकत नाही म्हटल्यानंतर काय स्पे राहणार आहे तुमचा तिकडे. बघ ना आता तुमचं नवीन लग्न झालं आहे पण साधी रूमसुद्धा नाही आहे त्या घरात, कसा टाईम स्पेंड करणार तुम्ही दोघे एकमेकांबरोबर, कसं राहणार तिकडे एवढ्या गर्दीत. त्यामुळे रिया माझं ऐक, तू आणि रवी सेपरेट संसार सुरू करा. अगं दोघे जर सेपरेट राहायला सुरुवात झाली तर दोघांचा संसार किती छान होईल, तुम्हा दोघांनाही एकमेकांसाठी वेळ मिळेल, एवढ्या त्या गर्दीत राहण्याची काय गरज आहे. आता रिया मात्र आपल्या डॅडा आणि मम्माच्या बोलण्याचा विचार करू लागते. त्यावर विक्रांत म्हणू लागतो, हे बघ रिया, शेवटी निर्णय तुम्हा दोघांना घ्यायचा आहे, आता आम्ही सांगतोय ते तुम्हाला पटतंय की नाही ते तुम्ही दोघे बघा, पण कसं आहे ना, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, आमचे आशीर्वाद नेहमी तुमच्याबरोबर असणार आहे. मग तुम्हाला काय निर्णय घ्यायचा आहे काय नाही ते ठरवा, पण तसंही त्या घरात तुमची ॲडजस्टमेंट होणारच नाही. तुम्ही यंग आहात, आत्ताच नवीन लग्न झालं आहे, एन्जॉय करायचे दिवस आहेत. त्यामुळे माझं एक रिया, तुम्ही आपल्या घरी राहायला या, हे घर तुमचंच आहे की नाही? आता जे आमचं आहे ते सगळं रिया तुझं होणार आहे. मग आज काय इकडे राहायचं आणि उद्या काय इकडे राहायचं, त्यापेक्षा तुम्ही दोघेही इथे येऊन तुमचा संसार सुरू करा. तुम्हाला तुमच्यासाठी वेळही भेटेल आणि टाईम स्पेंडही करता येईल. तेव्हा लगेच आता शलाका म्हणू लागते, हो रिया, आम्ही सांगतोय तसंच करा. रिया मात्र आता आपल्या मम्मा डॅडाच्या बोलण्याचा विचार करू लागते. तर इकडे आता सत्या घरी आलेला असतो. सत्याचा मात्र आता खूपच राग असा भडकलेला असतो, कारण ड्रायव्हर म्हणून नाव नोंदी करायला गेलेल्या सत्याला काही काम मिळालं नसतं, त्यामुळे त्याची चिडचिड झालेली असते. तेव्हा आता सत्या जेवणाच्या टेबलवरती बसताच धूमकेतू आता सत्यासाठी ताट घेऊन येते आणि सत्यासमोर ठेवते. तेव्हा लगेच आता सत्या जेवायला सुरुवात करणार, तेच लगेच आता मीरा म्हणू लागते, चला चला पोटभर खाऊन घ्या. तेव्हा सत्या ताट बाजूला ढकलतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू मला तशीही भूक नाही आहे, जाऊ दे हे ताट. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय बोलायले तुम्ही, भूक नाही आहे म्हणजे? अहो सकाळपासनं पोटात काही गेलं नाही, अशी कशी भूक नाही आहे? चला पटकन जेवण करून घ्या, सांगितलं ना तुम्हाला ऐकावंच लागेल. त्यावर सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं कशी भूक लागणार, अगं काम बघण्यासाठी गेलो होतो, ड्रायव्हर म्हणून नोंदणी करायला गेलो, पण तिकडे त्या लोकांनी माझं नावच घेतलं नाही. काय तर म्हणे तुमचं नाव रेकॉर्डमध्ये पोलिसांच्या, त्यामुळे तुम्हाला कामच मिळणार नाही. आलो माघारी, मला ना काय करावं ना काही सुचतच नाही आहे धूमकेतू. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हे बघा तुम्ही काळजी करू नका, सगळं काही ठीक होईल, तुम्ही आधी पोटभर जेवण करून घ्या बरं. पोटात काही नसलं की चिडचिड होते आणि जेवताना कधीही माणसाने रागराग करू नये, त्यामुळे तुम्ही जेवण करून घ्या. तेवढ्यात आता सत्या लगेच आता चपातीचा एक घास मोडतो. आता चपाती मात्र खूपच जाडसर अशी कडक धडक झालेली असते. आता सत्याला मात्र ती तुटता तुटत नाही. त्यावर सत्या रागानेच धूमकेतूला म्हणू लागतो, धूमकेतू अगं आज सगळा दिवसच खराब आहे का? आधी त्या यमडीचा चेहरा बघायला भेटला, त्यानंतर तिकडे काम बघायला गेलो तिकडेही नकार भेटला, आणि आता इथे जेवायला आलो तर इथे असलं कसलं जेवण वाढलंय धूमकेतू मला. अगं तुटता तुटत नाही आहे ती चपाती, कोणी केल्या या चपात्या? तेव्हा लगेच आता मीरा हळूच म्हणू लागते, सासूबाईंनी केल्यात त्या चपात्या. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय निरूपाने? या निरूपाला ना एक काम धडत जमत नाही, कशा चपात्या केल्यात ह्या निबार धडक. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, अहो सासूबाई आजारी आहेत ना, त्यांचा घसा दुखतोय ना, तरी पण केल्यात त्यांनी चपात्या. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं घशा दुखण्याचा आणि चपात्या करण्याचा कुठेही संबंध लागत नाही आहे. तिने काही घशाने चपात्या लाटल्यात का? हाताने लाटल्यात ना, मग नीट करता नाही आल्या, मुद्दाम करते ही निरूपा. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा तुम्हाला सांगितलं ना जेवताना चिडचिड करू नये, जेवण करून घ्या बरं, जेवा पटकन. त्याच वेळेस सत्या लागतो, धुमकेतू या निरूपाला ना जेलमध्ये चपात्या करायला पाठवायला पाहिजे. कसं आहे ना, तिकडचे जे कैदी आहेत ना ते भाकरी चपात्या खाण्याच्या ऐवजी ना चाकू सुऱ्या खायला बसलेत या निरूपाचे दगडं खाण्यापेक्षा. असे म्हणत आता सत्या लगेच जेवायला सुरुवात करतो. त्याच वेळेस आता रिया आपल्या आईबाबांच्या घरून इकडे सासरी आलेली असते. ती आता आपल्या रूममध्ये चाललेली असतानाच मीरा म्हणू लागते, रिया अगं ये ना जेवण कर, मी तुला वाढते जेवायला. तेव्हा रिया म्हणू लागते, नाही नको. आता रिया रागाने सत्या आणि मीराकडे बघते आणि ओरडतच म्हणू लागते, मला जेवायचंच नाही आहे. कसं आहे ना, मी माझ्या मम्मा आणि डॅडाच्या घरनंच जेवण करून आले, त्यामुळे सो गाईज तुम्ही कॅरी ऑन करा, मला गरज नाही आहे, thank you. असे म्हणून रिया आता तोऱ्यातच तिकडनं निघून जाते. त्याच वेळेस सत्याला मात्र आणखीनच राग येतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं ही कुठली पद्धत आहे, असं बोलत असतात का? तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा तुम्ही नका चिडचिड करू, तुम्ही शांत व्हा बरं, कशाला रागराग करतायत? तेव्हा सत्या म्हणू लागतो, रागराग नको करू तर काय करू धूमकेतू? अगं बघितलं ना, तू एवढं प्रेमाने विचारलं तिला जेवायचं का म्हणून, मग तिने कसं उत्तर दिलं? असं कोणी तोऱ्यात बोलतं का? खरं तर धूमकेतू ही ना त्या यमडी त्या ढवळीकरची पोरगी म्हणून असा माज दाखवायली, पण लवकरात लवकर या ढवळीकरला आणि त्याच्या या पोरीला ही सत्यागिरी दाखवून त्यांचा नाही माज उतरवला ना तर नावाचा सत्या नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा मी तुम्हाला किती वेळा सांगितलं जेवताना चिडचिड करू नये, घ्या बरं जेवण करून. आता सत्य जेवण करत असतो. तर त्यानंतर आता इथे आजी आणि मीरा आता संध्याकाळच्या जेवणाची म्हणजे भाजी वगैरे जी निवडायची असते ना त्या सगळ्याच्या तयारीला लागलेल्या असतात. आजी आता मीराला कशी भाजी निवडायची, कशी ती बाजूला काढायची हे सगळं काही शिकवत असते, सांगत असते. त्याप्रमाणे मीराही सगळी कामं करत असते. तेवढ्यात आता लगेच रूममधनं निरूपा बाहेर येणार, तेच तिचं लक्ष आजी आणि मीराकडे जातं. अरे बापरे, या म्हातारीने तर या मीराला कामालाच लावलंय. नाही नाही नाही, या म्हातारीची नजर जर माझ्यावर पडली तर मलाही कामाला लावेल, त्यापेक्षा मी पटकन इकडनं लंपास होते, म्हणजे ही म्हातारी मला काही कामच सांगणार नाही. असे म्हणून निरूपा आता पटकन लगेच आतमध्ये जाणार. त्याच वेळेस आजीचं तिच्यावर लक्ष जातं. आजी आता निरूपाला निरूपा इकडे. आता निरूपा मात्र आजीकडे बघून हसू लागते. आजी आता निरूपाकडे बघून हसतच मला लागते, सांगितलं ना इकडे म्हणून, ऐकू नाही येत का? आता लगेच निरूपा आजीजवळ येते आणि मला लागते, काय झालं सासूबाई? निरूपाचा अजूनही आवाज बसलेला असतो, चांगला असा आवाज निघत नसतो. तेव्हा आजी मला लागते, निरूपा हे बघ मीरा भाजी वगैरे निवडते, आपल्याला ना आता संध्याकाळच्याला भरलं वांग करायचंय, जा तू भरल्या वांगाचा मसाला बनवायला घे, जा पटकन आणि चांगला मसाला काढ.
तेव्हा निरूपा म्हणू लागते, सासूबाई अहो मी केलं असतं हो काम, पण ना माझा घसा खूप दुखतोय, त्यामुळे उभं राहून काम मला जमणं कठीण आहे, मी नाही करू शकत. बसून काही काम असतं तर मी केलं असतं, पण तसंही आता मला उभं राहून नाही जमणार. त्यामुळे सासूबाई तुमच्या हातालाही खूप चव आहे, तुम्हीच आज भरलं वांगं बनवा, मी जाते. तेवढ्यात लगेच आता सत्या येतो आणि मला लागतो, आजे अगं काय चालू आहे तुझं? अगं निरूपा एवढं म्हणायली, तिला बसून काम हवंय आणि तू तिला नकार देते. अगं कधीतरी सासूने सुनेचं ऐकायला पाहिजे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो बसून मी काम करू शकते. त्याच वेळेस आजी मात्र सत्याकडे बघू लागते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, आजे मला हे तुझं काही पटलेलं नाही. अगं तुझी सून तिच्या मनात जी इच्छा आहे ती सांगते आणि तू ऐकत नाही आहे. अगं कधीतरी निरूपाला बसल्या बसल्या काम सांगत जा. अगं आता तिला उभं राहून नाही जमणार ना, मग बसल्या बसल्या ती करूच शकते की. तेव्हा आजी मला लागते, हो सत्या चुकलंच हा माझं, मी हा विचारच केला नाही. मला वाटलं निरूपा स्वयंपाक करेल, पण निरूपा बसल्या बसल्या कामं जमतील ना तुझ्या घशामुळे? तेव्हा निरूपा मला लागते, हो सासूबाई बसल्या बसल्या मी काहीही काम करू शकते. आता निरूपा मात्र खुश होते, आता ही म्हातारी मला बसल्या बसल्याच काम देणार, म्हणजे मला काही टेन्शनच नाही. आता मात्र मीरा सत्या आणि आजीकडे बघत असते, कारण दोघे आता सासूबाईंची चांगलीच वाट लावणार हे तिला कळलेलं असतं. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, आजे अगं तुझ्या सुनेचं कधीतरी ऐकत जा, नेहमी सासूचंच सुनेने ऐकलं पाहिजे असं काही नसतं. अगं तुझी सून एवढी कामाची आहे, तिला इच्छा आहे बसून काम करण्याची, अगं मग दे की तिला एखादं काम. तेव्हा आजी मला लागते, सत्या तू अगदी बरोबर बोलला, चुकलं बरं का माझं, कधीतरी सुनेचंही ऐकायला पाहिजे. बरं निरूपा तू बसल्या बसल्या काम करशील ना? तेव्हा निरूपा मला लागते, हो सासूबाई तुम्ही द्या मला बसल्या बसल्या काम. त्याच वेळेस आजी मला लागते, मग निरूपा एक काम कर, आता श्रावण महिना चालू आहे ना, तू जा तिथे देवासमोर जाऊन बस. आता निरूपाला धक्काच बसतो, अरे बापरे ही म्हातारी मला देवासमोर का बसवते? तेव्हा आजी मला लागते, निरूपा जा पटकन आणि पोथी वाचायला घे, श्रावण महिना चालू आहे, पोथी वाचलेली घरात चांगली असते. आणि हो इथपर्यंत आवाज आला पाहिजे हा पोथी वाचण्याचा, जा पटकन, बसल्या बसल्या सोपं काम येते. आता मात्र निरूपाच्या तर कानातनं धूर निघालेला असतो, अरे बापरे मला पोथी वाचण्याचं काम, अरे बापरे मी उगाच का म्हणाले बसल्या बसल्या काम. आता निरूपाला धक्काच बसलेला असतो. त्याच वेळेस सत्या मला लागतो, वा आजे एक नंबर, काय भारी काम दिलंय तुझ्या सुनेला, कसलं भारी काम देते ना आजी तू, एक नंबर. चल चल निरूपा चल पटकन, श्रावण महिना आहे, घे पोथी वाचून. आजी आणि सत्या लगेच आता निरूपाला ओढतच देवासमोर घेऊन येतात आणि तिथे खाली बसवतात. सत्याही पाट वगैरे देतो आणि पोथीचं आता ग्रंथ निरूपासमोर ठेवतो आणि म्हणू लागतो, निरूपा कर सुरू, लगेच सुरू कर, घरात पोथी वाचलेलं चांगलं असतं. तेव्हा आजी आता लगेच पुन्हा टेबलजवळ जाऊन बसते आणि म्हणू लागते, निरूपा आवाज इथपर्यंत पोचला पाहिजे. हे बघ, आम्हाला जरी तू वाचलेलं ऐकायला आलं ना तरी सगळं पुण्य तुझ्याच वाटेला येणार आहे, कारण तू पोथी वाचणार आहे ना. चल पटकन सुरू कर. तेव्हा निरूपा म्हणू लागते, पण सासूबाई अहो माझा घसा दुखायला आहे हो, कसं वाचू शकते मी, नाही वाचू शकत मोठ्याने. तेव्हा आजी म्हणू लागते, निरूपा अगं आत्ताच तर तुझ्या घशातनं आवाज सुटायलाय की नाही. अगं देवाच्या शब्दामध्ये खूप ताकद असते निरूपा, तू जर देवाचे शब्द वाचले ना तर तुझा आवाज एकदम बाहेर सुटेल, पहिल्यासारखा आवाज येईल. त्यामुळे निरूपा तू प्रयत्न कर, वाचत राहा वाचत राहा. आता मात्र निरूपाला खूपच राग येतो, पण तरी आता आजीने सांगितल्याप्रमाणे तिला ते करावंच लागतं. तर इकडे आता संध्याकाळ झालेली असते, खूपच उशीर झालेला असतो, पण तरी सत्याचा घरी आल्याचा काही पत्ता नसतो. मीरा मात्र आपल्या रूममध्ये गरके घालत असते, अजून कसे हे घरी आले नाही, किती उशीर झाला, कुठे थांबले असतील, असे खूप सारे प्रश्न तिच्या मनात असतात. यांना कामाचं खूप टेन्शन आहे, यांना धड कुठे कामही मिळत नाही, या टेन्शनमुळेच यांची चिडचिड होते, रागराग येतो यांना आणि मग सासूबाईंवरती रागराग करतात. त्यामुळे ना मला यांची चिडचिड थांबवावीच लागेल असा विचार करताच आता मीरा सत्याला फोन लावते. त्याच वेळेस सत्या धूमकेतूचा फोन उचलतो आणि म्हणू लागतो, हा बोल धूमकेतू. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो कुठे, किती उशीर झाला, अजून का आला नाही तुम्ही घरला? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं इकडे ऑनलाईन फॉर्म भरायला आलो होतो, ड्रायव्हरसाठी काम हवंय ना, मग ते ऑनलाईन फॉर्म भरलेत, अजून काही मेसेज फोन आला नाही त्यांचा, पण येईलच थोड्या वेळात, तू नको काळजी करू धूमकेतू. त्याच वेळेस सत्याचे दोन मित्र तिकडे येतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बरं बरं धूमकेतू मी ठेवतो फोन हा, हे बघ मला आज यायला उशीर होणार आहे, तू वाट बघू नको, मी येतोच, असे म्हणून सत्या फोन ठेवतो. त्याच वेळेस सत्याचे मित्र म्हणू लागतात, सत्या दादा अरे जास्त टेन्शन घेऊ नको, येईल त्यांचा फोन वगैरे, तुला नक्की काम भेटेल. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, हो ना भावांनो, कधी एकदा ड्रायव्हर असं गाडी चालवतोय ना, मला असं झालंय, कधी एकदा ड्रायव्हिंग करेल असं झालंय रे भावांनो. त्याच वेळेस त्याचा मित्र म्हणू लागतो, सत्यादादा एकदा का या ऑनलाईन कामावरती तू लागला ना, असे फोनवर फोन येतील तुला, अरे मग काय भाडीच भाडी असतात. तेवढ्यात लगेच सत्याचा एका मित्राला कॉल येतो. आता त्याला मात्र ड्रायव्हिंगसाठी बोलावलेलं असतं, तो लगेच आतमध्ये निघून जातो. आता मात्र त्याचा दुसरा मित्र म्हणू लागतो, सत्यादादा तू टेन्शन घेऊ नको, तुझाही नंबर लागेल, तुलाही कॉल येईल. तेवढ्यात आता त्या मित्राचाही कॉल वाजू लागतो. आता मात्र सत्या आपला मोबाईल हातात घेतो आणि आपल्याला फोन येईल की नाही याची वाट बघत असतो. त्याच वेळेस त्याचा मित्र म्हणू लागतो, सत्यादादा टेन्शन घेऊ नको, तुलाही कॉल येईल नक्की, असे म्हणून दोनही मित्र आता कामासाठी निघालेले असतात. सत्याला मात्र वाईट वाटतं, तो आपल्या मोबाईलकडे बघत आता फोन येतो की नाही याची वाट बघत असतो.
तर इकडे मीरा रात्र झालेली असते तरीही झोपलेली नसते. ती सारखी सत्याच्या विचारातच असते. काय करावं, कशी यांची मदत करावी ना तेच कळत नाही. असा विचार करत असतानाच आता मीरा म्हणू लागते, मला काही करून यांची गाडी परत करायची, यांना एवढं दुःखात मी नाही बघू शकत, या सगळ्याचा यांना खूप त्रास होतो, कसंही करून यांना यांचा जीव म्हणजे यांची गाडी परत करावीच लागेल. असा विचार करत असतानाच आजी रूममध्ये येते. आजी मात्र मीराजवळ येते आणि मीराच्या खांद्यावरती हात ठेवत म्हणू लागते, काय गं पोरे, झाला विचार करून? त्यावर मीरा म्हणू लागते, नाही आजी ते मी. तेव्हा आजी म्हणू लागते, खोटं बोलू नको, विचार करून झाला की नाही, त्यावर काही मार्ग निघाला की नाही सांग. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही आजी. तेव्हा आजी लगेच आपल्या रूममध्ये निघालेले असतात. त्याच वेळेस आजी थबकतात आणि मीराला म्हणू लागतात, मीरा अगं आता सणासुदीचे दिवस आलेत, मी तुझ्याकडे जे दागिने ठेवायला दिले होते ते आहे का तुझ्याकडे? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो आजी, हे काही मी कपाटातच ठेवलेत. आता लगेच आजी म्हणू लागते, मीरा अगं मग काढ की ते दागिने, मला बघू दे बरं एकदा. आता मीरा पटकन कपाटातनं ती दागिन्यांची पोटली काढते. तेव्हा आजी म्हणू लागते, मीरा अगं त्यात जुने ते पारंपरिक पद्धतीचे कानातले ते बघू बरं. आता लगेच आजी ते कानातले हातात घेते आणि त्याकडे बघू लागते. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, मीरा आणि ते मस्त गंठण वगैरे हार जे होतं ते ठुशी ते सगळं काढ बघू. आता सगळे दागिने मीरा खाली काढते. तेव्हा आजी म्हणू लागते, मीरा अगं कसले भारी दागिने आहेत ना हे, खरंच एक नंबर आहे ना. तेव्हा आता मीरा म्हणू लागते, हो. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, काही नाही गं, आता सण आलेत ना म्हणून म्हटलं आहे की नाही का मीराने अडीअडचणीच्या काळात विकलेत बघावं. तेव्हा मीरा म्हणू लागते, आजी अहो तुमचे दागिने आहेत ते, मी अशी कशी विकेल ते? तेव्हा आजी म्हणू लागते, मग मी तुमची नाही आहे का मीरा, मी परके का तुमच्यासाठी? आता लगेच आजीला राग येतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, आजी असं नका ना बोलू, तुम्ही आमच्याच आहात, पण मी असे कसे तुमचे दागिने विकू शकते? तेव्हा आजी म्हणू लागते, अगं मला ना हेच कळत नाही आहे, अगं तुझ्या नवऱ्याला सत्याला एवढी गरज आहे, तो किती त्रासात आहे, त्याची धडपड तडमड बघवत नाही आहे का तुला? मग तरी तू या दागिन्यांचा विचार का करत नाही आहे मीरा? तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही सासूबाई, अहो सारखा विचार मी नाही करू शकत. हे बघा आजी, मी तुमचे दागिने नाही विकू शकत, हे तुमचे जुने पारंपरिक पद्धतीचे दागिने. हे बघा आपल्याला पैशांपेक्षा भावनाही महत्त्वाच्या असतात की नाही, त्यामुळे आजी हे या दागिन्यात तुमच्या खूप भावना दडल्यात, मी नाही विकू शकत हो. तेव्हा आजी म्हणू लागते, हो ना, मग मीरा अगं तुला एक सांगू का, आपल्याकडे कसं आहे माहिती आहे, इथेच आपले घोडे पेंड खातात, तुला माहिती आहे? मीरा अगं आता हे दागिने मी तुला दिले, तू असेच कपाटात जपून ठेवशील, मग पुढे चालून तू तुझ्या सुनेला किंवा मुलीला देशील, मग तीही असेच कपाटात जपून ठेवणार, का तर ते पारंपरिक आहे, आपले जुने दागिने आहेत ना, म्हणून ते कपाटातच पडून राहणार, त्यांची चमक कुठेही दिसणार नाही. अगं पण हेच दागिने जर आपल्या अडीअडचणीच्या काळात वापरले तर मग त्याचा फायदा होईल की नाही? मग जर वापरलेच नाही तर या दागिन्यांचा काय उपयोग मीरा, तू सांग बरं, माझं म्हणणं पटतंय ना तुला?
तेव्हा मीरा म्हणू लागते, आजी पण मी नाही मोडू शकत तुमचे दागिने. तेव्हा आजी म्हणू लागते, मीरा अगं तशी तुला दागिन्यांची हौस मौस कुठे? तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही आजी, मला हौस मौस नाहीच आहे दागिन्यांची, कारण माझा दागिना एकच आहे, तो म्हणजे माझा नवरा. तेव्हा आजी म्हणू लागते, आता कशी बोलली मीरा, एक नंबर भारी. अगं मग मी तेच सांगायले, तुला हे दागिने विकून तुझ्या खऱ्या दागिन्याची चमक वाढवायची. तुझ्या दागिन्याची चमक कमी होते मीरा, आणि हे तुझ्या लक्षात येते ना, त्यामुळे तुला हे दागिने विकावे लागतील आणि तुझ्या नवऱ्याची मदत करून त्याला खुश ठेवावं लागेल. त्याला आनंदी बघायचं आहे ना मीरा तुला? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो आजी. मग लगेच आजी म्हणू लागते, मीरा अगं म्हणूनच तर स्त्रीकडे हे स्त्रीधन असतंय. तुला माहिती आहे, मी तुला एक उदाहरण सांगते. अगं घरातली स्त्री खूप काम करत असते, खूप कष्ट करत असते, पण तरीही तिला त्या कामाचा कधी एक रुपया मिळत नाही, तिच्याकडे कधीच पैसे येत नाही. पण पुरुष एखादं काम जरी बाहेर करून आला तरी त्याचे पैसे घेऊन येतो, कारण त्याच्याकडे कामाचे पैसे असतात. पण जेव्हा स्त्रीला घरात कधी काही अडचण येते, कुठल्याही संकटात जर तिला पैशांची गरज असेल ना, तर त्यावेळेस तिला वापरता येईल म्हणून तिच्याकडे हे स्त्रीधन असतं. मग हे स्त्रीधन विकून ती आपली गरज भागवू शकते. म्हणूनच मीरा तुला सांगायले, तुला जर तुझ्या दागिन्याची चमक वाढवायची असेल तर तुला हे दागिने विकावेच लागतील, नाहीतर हे दागिने पडून ते कपाटात असेच राहतील, त्याचा काही उपयोग नाही आहे मीरा. तेव्हा मीरा लगेच म्हणू लागते, ठीक आहे आजी, तुम्ही म्हणताय ते मला पटतंय, मी हे दागिने विकून यांची गाडी यांना परत करणार. आता मात्र त्याच वेळेस निरूपा तिकडे आलेली असते. निरूपाने आता आजी आणि मीराचं हे सगळं बोलणं ऐकलेलं असतं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, म्हणजे हे पारंपरिक दागिने विकून त्या सत्याला गाडी परत मिळवून देण्याचा प्रयत्न चालू आहे. तर एकदा का त्या सत्याला गाडी भेटली की सगळं सुरळीत होऊन जाईल. नाही नाही नाही, हे दागिने विकायच्या आधी हे दागिने लंपास करावे लागतील, त्या मीरापासनं हे दागिने मी दूर करणार, असं आता निरूपाने ठरवलेलं असतं. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, सत्या आता घरी आलेला असतो. सत्या आता खाली झोपण्यासाठी अंथरूण टाकतो. त्याच वेळेस मीरा येते, सत्याला खुणावते. तेव्हा सत्या तिच्यावरती ओरडतच म्हणू लागतो, काय आहे? तेव्हा मीरा म्हणू लागते, असं असं कसं बोलू शकता बायकोशी तुम्ही? अहो एवढं ओरडून बोलायची काय गरज आहे? तेव्हा सत्या म्हणू लागतो, बायका पण नवऱ्यावरती ओरडतात की. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो मी कधी ओरडले तुमच्यावरती? नाही सांगाच तुम्ही मला. आता दोघांमध्येच भांडणं जुंपलेली असतात. आता रात्र झालेली असते, लाईट बंद करून सगळेजण झोपलेले असतात. तर आता निरूपा मात्र या संधीचा फायदा घेऊन सत्या आणि मीराच्या रूममध्ये घुसलेली असते. निरूपाने आता चादरीने आपला चेहरा सगळं काही झाकून घेतलेलं असतं. निरूपा आता हळूच कपाट उघडायला जाणार, त्याच वेळेस सत्याला जाग येते. सत्या पटकन आपल्या अंगावरती जी चादर असतो ना, त्या चादरीने निरूपाला असं गुंडाळून घेतो आणि जोरजोरात ओरडू लागतो, चोर चोर, आजी बाप. सगळे आता धावत येतात, लाईट चालू करतात. पंकज, देविका सगळेजण आता चोर म्हणून निरूपाची अशी कशी धुलाई करतात.
कारण निरूपाचा चेहरा झाकलेला असतो ना, कोणी तिला ओळखत नाही, धू धू धुतलेलं असतं तिला. त्याच वेळेस आता सत्या लगेच आता निरूपाच्या अंगावरती ज्या चादरी असतात ना त्या चादरी काढतो. आता मात्र आपल्या मम्माला समोर बघताच इकडे पंकजच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते, कारण निरूपाची मारून मारून अवस्थाच खूप बिकट झालेली असते. त्याच वेळेस पंकज लागतो, मम्मा तू? आता मात्र सत्या आजी सगळेजण हसू लागतात. आजी मात्र आता चोरट्या निरूपाचा कसा बेत बघणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.